मित्रांनो, आजच्या मारायचं नाही ना मित्रांनो, आजच्या जयराम स्वामी वडगाव ओपन मैदानाचा एक नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, ज्या बैलाचं रेकॉर्ड आहे सलग 14 मैदानात एक नंबर केलेला. आज जाणून घेऊया कशी गाडी पळाली आणि पाखऱ्याचं त्याचं नियोजन केलं. आणि आज महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज विठ्ठल नाना बसले, त्यामुळे आज खरंच जाणून घेऊया गाडीला, कारण विठ्ठल ड्रायव्हर बसले की गाडी कायम स्पीड लागतं गाडीला, कारण जुने जाणते ड्रायव्हर आहेत. आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि आज नाना होतं गाडीवर. आज विचारूया कसं स्पीड लागलं गाडीला आणि पाखऱ्याची आणि त्याची गाडी आज पळाली आणि एक नंबर झाला. नाना, काय सांगचाल आजच्या विजयाविषयी?
विजय झाला, बैल चांगली पळाली दोन्ही गाड्या पळून. अनिल जाईल आमचं कॉन्टॅक्ट झाल्यामुळे आलो. अनिल म्हणला या नाना, मग आलो, गाडी एक नंबर ती तिन्ही फेरं पळून झाला.
आता हे नियोजन आज मला वाटतं तुम्ही लावलं असं?
नाही, अनिलनेच केलं होतं नियोजन. अनिलनेच नियोजन करायला लागलं.
आता ज्यावेळेस बाब्या बाहेर निघतो का नाही मैदानात, त्यावेळेस सगळ्यांना वाटतं की सोमा ड्रायव्हर आज बाब्याच्या गाडीवर बसणार. आज तुम्ही कसं काय बसला?
अनिल म्हणला नाना या गाड्या आणायला, म्हणलं हो, येतो म्हणून.
ते सोमाच्या हाताला लागले लागल्यामुळे त्याला थांब म्हणलं, थांबतो म्हणलं.
म्हणजे हाताला त्यांच्या जखम झालेली अजून बरी झाली ना?
दुसरं लागलं पायाला परत. थोडे दिवस त्याला म्हणलं थांबतो म्हणलं, ते थांब म्हणलं.
आता नाना ही ज्या ज्या वेळेस गाडी मैदानात आली का नाही त्या त्यावेळेस एक नंबर झाला.
हो, झालाय. दोन तीन आणले, तीन सण केला एक एक नंबर. जशी म्हणजे गाडी पळाली, मार खाल्ला नाही त्या गाडीने, गाडी राहिलीच फायनल. बोलायला.
एकच केलाय ते तिसरा नंबर आज तीन फायनल झाले एक एक नंबरचे सलग. म्हणजे माग बी खटावला बुरखोडीला एक केला होता, कर्जत जामखेडला एक केला आणि आज एक केला इथं वडगावला.
म्हणजे ज्या ज्या वेळेस गाडी काढेल त्या त्यावेळेस एक नंबर करणारच.
करतेच गाडी एकच होती. म्हणजे तीन डाव पळली गाडी, तिन्ही बी डाव एकच केलाय.
आता हे नियोजन सांगितलं अनिल शेटने केलेलं, हे ज्यावेळेस नियोजन करायचं ठरलं त्यावेळेस असं वाटलं का का आता ह्या पण मैदानात तिसऱ्या आपण एक नंबर करणारच?
नाही ना, तसा अंदाज होताच गाड्या, म्हणजे गाडीला गॅसच आहे त्या गाडीला. रान पल्ल्याचं चढाचं रान आहे, गाडीच पळते, गाडीचा विषयच नाही काही.
नाना आज गाडीवर तर नाना आज कशी गटाला कशी किंवा सीमेला कशी फायनलला कशी, कसं स्पीड लागलं?
गाडी तिन्ही फेर चांगली पळाली म्हणते म्हणजे एक नंबर झाला. हो, तिन्ही फेरे गाडी स्पीड लागलं गाडीला, मग एक नंबर झाला.
या बाब्याचं काय हो नाना, कारण तुम्ही जवळ बघितलाय त्याला, आता 2-3 वेळा तुम्ही गाडी आणली त्याची.
हा, कसं आहे, सगळे जर फक्त माणसाचं मन खुल्लं असलं की ती गाडी एक नंबर करते. पायरा होताना बी कुरकेर असा डायरेक्ट खुल्या मनानं पायरा झाला, ती गाडी एक नंबर करतेच. बोलायला मानकरी होतीच गाडी ती.
कारण काय होते माहित आहे का आता जनतेमध्ये काय चर्चा होते की बाबा बाब्या आता तिकडं नेला की हिथं आल्यावर बैलाचं स्पीड कमी होतंय असं वाटतंय का?
नाही नाही, असं काय नाही. आता तुम्ही आज थोडं मुंबईला गेलाय तिथे एक रात राहून माघारी आलाय म्हणून काय तुम्ही इथं काम करायचं कमी होत आहे का? तेवढं करायचं तेवढं करणारच पाहिजे. कमी जास्त होतं शेवटी. आपण माणूस आहे तसं ते बी जनावर आहे. कमी जास्त होणार जेवढे तेवढं चालणारच व्हायचं. हन्नीत एखाद्या फरक पडतो, त्याचं काय एवढे नसतं.
आता ह्यांच्याकडे येतो. भरपूर दिवस तुम्ही ना म्हणजे अडचणीत दिवस काढलं, बैल गोलालात राहत नव्हता आणि त्या सगळ्या प्रयत्नांना ह्यांना मात करून तुम्ही आज इथपर्यंत पोचला आणि आता जाईल तिथं विजय आहे आणि गुलाल आहे. नंबर किती बनवते पण कायम गुलालात आहे.
टाइम लागलं पण परत रुटीनवर आहे त्याच आहे. काय विषय नाही पाहिला.
कारण काय होतंय माहिती आहे का, ज्यावेळेस एखादा पाहणारा बैल जर थांबला तर चर्चा काय होती माहिती आहे का, आता हा बैल मला वाटतंय थांबणारच आहे, आता नाही स्पीड लागायचं.
मुकं जनावर आहे ते कधी सांगू शकते का काय होईल? सांगू शकत नाही.
असं कोणी कसं आहे का, कोणी अशी एकामेका जनावरांना नाव कसे हारजीत असते हो. आज कोण बी आला तरी तो जिकायला झाला असतो. नवीन कोणी जरी असतं त्याची आशा असते मला गटतेर निघावा. सगळा जिकाय झाला असतो, पण असं एकामेकाच्याने कोणी चितू नाही तसं. एवढीच अपेक्षा आहे.
आता सुट्टी मेकर आहे ती, आज काय सांगायचं चला?
काय सुट्टी मेकर बाब्याची आता मी बरेचदा सुट्टी केलेली आहे. मध्ये जरा मग काय होतंय, तिकडं जास्त लांब बैल जातो पळायला, मला काय एवढा लांब जायला जमत नाही. इकडं खटाव तालुक्यात आला की 100% मीच बैल सोडाय असतोय. आणि त्याला पण माहिती आहे बैल असं नाही का, नानाला पण माहिती आहे बैल असं मागं सरतं बाकीच्या सुट्टी मेकरला. मला बैल माग इंचभर सगळं सरणार नाही. उभा राहा म्हणले की उभा राहणार, अजिबात ती मला दमवीत नाही. आणि लय भारी उभा राहतो, देवागत उभा राहतो बैल मला. आणि सुटायला पण एक नंबर सप्प दिसना गाडी निघून जाते. आणि नानाला पण मी म्हटलं नाना जरा थोडंसं जपून हा ना, म्हणजे गाडीचा नंबर एकच झाला पाहिजे, का गावात मैदान आहे आपल्या वडगावला मैदान आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे बैल आपण आवर्जून अनिल भाऊला मी मला वाटतं मैदान पडल्या पडल्या फोन केला नाना की काय पण करा पण वडगावच्या मैदानाला गाडी. खरं तर जरा मोठा पायरा होता आणखी ह्याच्यापेक्षा पण, पण थोडंसं काहीतरी झालं, इश्यू झाला, पण तो पण बैल चांगला भेटला रातोरात आपला अनिल भाऊंनी. आणि खरं सांगायचं म्हणजे हे सगळं श्रेय जे आहे ते अनिल भाऊचं आहे. म्हणजे बाब्या जे पळतय नाही का, ड्रायव्हर पळवतोय बाबा, सांभाळणारा सांभाळतोय, पण नियोजन जे महत्वाचं असतंय का नाही ते अनिल भाऊचं एक नंबर नियोजन आहे. आणि अनिल भाऊला मी पहिलंच सांगितलं, माझा पण स्वतःचा बैल आज फायनल राहिलाय तरी सुद्धा आमचं बाब्या प्रेम आहे. हा, का तर आमची पण गाडी फायनल राहिली, पण आम्हाला तेवढं म्हणजे नाही का आपल्या गावात आहे राहिली बा, पळून राहिली गाडी फायनल, असं काही नाही, परासिटीने राहिली नाही काही नाही. आणि पण आम्हाला सगळ्यात जास्त आनंद आहे बाब्या फायनल राहिला. आणि बाब्या कसं आहे, संदीप भाऊचं पण अनिल भाऊचं पण, हे मला कधी विचारत नाही ती असं बा तुझ्या दारात बैल आणून बांधायचं आहे किंवा काय, डायरेक्ट येऊन मग त्यांना माहिती आहे आपल्या घरच्यासारखं आहे, आपल्या घरात आणून बैल बांधते ती. आणि बाब्या नंबर करतोय आणि करणार इथनं पुढं. आणि कसं आहे उन्हाळा लागलाय, 100% बाब्याला यश येत राहणार.
आज विठ्ठल ड्रायव्हरने गाडी चांगली हाकली, त्यांच्याविषयी काय सांगचाल?
खरं सांगायचं म्हणजे नानाचं आणि माझं म्हणजे नाही का जुनं संबंध आहे ती. मी बऱ्याच वर्षापासून गाड्या पळवतोय. म्हणजे मी नाही पळवत, नाना पळवते ती. प्रत्येक अड्ड्याला नानाची आमची भेट असती. नानाचं माझं कधी आज जास्त फोनवर बोलणं नाही, मला वाटतं ह्या 2-4 वर्षात कधी फोनवर बोलणं सुद्धा नाही. पण नाना मला कुठं पण भेटू दे मैदानात, मग काय असतंय मैदानात एक ओळख असते, बाबा नाना भेटलं की नाना मला म्हणते ती नमस्कार करणे हे सगळ्यात मोठं नातं आहे ह्या बैलगाडी क्षेत्रातलं. आणि नाना मोठ्या गाडी जरी बसला असला आणि मी जरी दिसलो तर नाना थोडंसं नाही का मान झुकून डोळ्याचा इशारा करून बाबा असं बैल हाय आम्ही आलो इथपर्यंत. आणि नानाचं पण आमच्या थोडंसं लक्ष असतंय. आता आज काय बैल आता आमच्याकडे नाही ती, पण ही सगळी बैल जी ती पळणारी ही सगळी मी माझीच समजतो. असा विषय. धन्यवाद.
नाना तर त्यांनी सांगितलं कायम पहिल्यापासून तुम्ही बैल पळावले ती, आज कसं वाटलं बाब्याच्या गाडीवर बसला आणि आज तुम्ही सर्जाला नाही आणला, कारण तुम्ही मला कमेंट पडला की आज सर्जाला आणलं नाही, नाना दिसलं आणि सर्जाला आणलं नाही, आज बाब्याच्या गाडीवर बसला आणि गुलाल करून तुम्ही घरी चाललाय.
गुलाल केला, एक नंबर झाला. आशिफची इच्छा होती एक नंबर करायची गाडीनं आणि सगळ्याची इच्छा होती प्रेक्षकाची बी, सगळं एक नंबर झाला, त्यात आम्हाला आनंद झाला.
नाना आता ज्यावेळेस आशिफ भाई बोलले का नाही की बऱ्याच वर्षापासून ओळख आहे ह्या क्षेत्रात, तुम्ही माणसं लय जोडले ती.
माणसं कसं तोडून काय करायचं माणसं, बाकी तुमच्या संघ काय येत नाही, बाकी तुम्हाला मारला तू हायच नेऊन टाकते ती, उलट बॉम्बाले त्याचे एवढं पैसे जाळण्याचं देणे ह्याचं देणे, ह्याच्यात काय नाही, एवढं माणूस की टिकवायचे, बाकी काय नाही. बाकी काय नाही तुमचं संघ येत.
शेवटचा प्रश्न विचारतो, विठ्ठल नाना ह्या क्षेत्रात आला आणि काय कमावलं तुम्ही? जे आता तुम्ही सांगितलं माणुसकी कमावली, माणसं जपली, पण असं आहे का की ड्रायव्हर बाबा एवढी संपत्ती कमावली किंवा असं झालं या क्षेत्रात आलो म्हणून ह्या गोष्टी घडल्या?
हे क्षेत्रात नाव मोठं झालं, दुस्ती भरपूर, प्रेक्षक भरपूर आपल्याला साथ देते ती, त्यामुळे ह्या क्षेत्रात तेवढं भरपूर मोठं मिळालं. जे ना अशी शाळा शिकून मिळाली नसतं ती मिळाली आता. अशी तुम्ही 2.5 लाख 10 लाख भरून जरी तुम्ही ती नोकरी केली तरी एवढं नाव झालं नसतं. ती ह्या क्षेत्रात नाव झाले.
ना ना आता मी कायम बोलत असतो की ज्यावेळेस जोडीदार पळतो ना चांगला त्यावेळेसच गाडी एक नंबर करते. आज जोडीदार त्याचा कसा पळाला?
चांगला पळाला जोडीदार बी, जोडीदार चांगला पळाला, दोन्ही बैल चांगले पळाले म्हणूनच एक नंबर झालाय. एक बैल पळून चालत नाही, त्याला दोन्ही बैल तशीच पाहिजे ती.
आता ह्याचं उटीला स्पीड आहे, त्या बैलाच कसं स्पीड आहे?
तसंच आहे त्याचं बी, त्याचं बी तसंच आहे, स्पीड तसंच आहे त्याचं.
म्हणजे दोन्ही पण बैल एकामेकाला नर मादी होऊन पळाले त्यामुळे एक नंबर झाला.
हो, नरमादी झाली सर गाडीच पळत नाही. दोन्ही नर म्हणले गाडी तिला साधी गाडी मारून जाते. काय हार जीत आहे.
चालतंय, नानांचा जास्त वेळ घ्यायला नको, त्यांना शुभेच्छा देऊया नानांना, आणि नाना लवकरच सर्जाला घेऊन मैदानात दिसतेली ही पण शुभेच्छा करू. नाना धन्यवाद.